श्री स्वामी समर्थ. आज गुरुचरित्र पारायणचा पहिला दिवस. दत्त सर्वप्रथम तर सर्वांना हा दत्त सप्ताहाच्या हार्दिक शुभेच्छा. या दत्त सप्ताहात तुम्ही भरपूर सेवा करा. गुरुचरित्र पारायण करण्यास नाही जमलं तर इतरत्र सेवा, छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत त्या नक्की करा. दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. मी गुरुचरित्र पारायण कसं करते आणि मी गुरुचरित्र पारायण केव्हापासून करायला लागले, तर गुरुचरित्र पारायणाचा हा माझा तिसरा वर्ष आहे आणि मी संकल्पयुक्त असं गुरुचरित्र पारायण करते. आणि दत्त सप्ताहामध्ये आपल्याला माहीतच आहे की सात दिवसाचं पारायण असतं आणि हे जे नेमून दिलेले अध्याय असतात, म्हणजे आपल्या गुरुचरित्र पारायणाच्या पहिल्याच केंद्रातलं जे पुस्तक आहे गुरुचरित्र ग्रंथ आपलं, त्याच्या पहिल्याच पानावर सगळे नियम आणि आपण कसं गुरुचरित्र पारायण करायचं सर्व इतंभूत माहिती आपल्याला आपल्या या ग्रंथात मिळते. आणि गुरुचरित्र पारायणाच्या संकल्पयुक्त जर आपण गुरुचरित्र पारायण करतो तर नियम हे पाळलेच गेले पाहिजेत, कारण की आपण संकल्प करून आपण त्या सेवेला बांधील असतो. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत नसाल तर मग नियम जर शिथिल केले तरी चालतात, परंतु जर आपण एखादी गोष्ट संकल्पयुक्त करत असो तर ती सेवेला आपण बांधील असतो आणि मग त्या हा सेवेचे सगळे नियम अटी आपण पाळल्याच पाहिजेत, तरच त्याची फलश्रुती आपल्याला मिळते. तर गुरुचरित्र पारायण गुरुचरित्र पारायण मी स्वामी सेवेतच गुरुचरित्र पारायणाची सु सुरू गुरुचरित्र पारायणामुळेच मी स्वामी सेवेत आले. मी सर्वप्रथम गुरुचरित्र पारायण केले, त्याच्यानंतर स्वामींची सेवा सुरू केली. तर गुरुचरित्र पारायणाचा माझा अनुभव असा का आपण म्हणतो मला एवढं जमणार नाही, मला एवढा वेळ नाही, माझ्याकडनं हे होणं शक्य नाही. परंतु आपण जे पण सांगतो, आपण जे पण म्हणतो की मला वेळ नाही, माझ्याकडून या नियम अटी पाळल्या जाणार नाही, हे फक्त पळवाटा आहेत. जर आपल्याला सेवा करायची नसेल तर आपण अशी कारणं देतो. कारण की मी ऑफिस अटेंड करूनसुद्धा गुरुचरित्र पाचं पारायण केलेले आहे. आणि ते पण म्हणजे पहाटे आपण साडेतीनला उठून सगळं पारायण करून मग मुलांचं करून मग ऑफिस अटेंड, आणि ही सर्व शक्ती श्री स्वामी समर्थांनी, दत्त महाराजांनी मला दिलेली होती. आणि माझा गुरुचरित्र पारायणाचा अनुभव सांगाल तर हाच आहे की जी आपल्याला आत्मिक शक्ती मिळते, जो आपण एखादी गोष्ट करण्याची आपल्याला जिद्द मिळते, एखादी गोष्ट आपल्याकडनं पूर्णत्वास देते, ते पूर्णत्व करण्याचं आपल्याला सामर्थ्य जी शक्ती देते तीच आपली स्वामी सेवा आहे, तीच आपली भक्ती आहे, तेच आपलं अध्यात्म आहे. म्हणून जर आपल्याला कुठलीही गोष्ट करण्याची मनापासून जर इच्छा असेल तर ती गोष्ट पूर्णत्वास नेण्यात स्वामी ही स्वामी आपला अध्यात्म आपल्याला मदत करत असतात. फक्त आपली इच्छा आणि आपली सेवा प्रामाणिक पाहिजे, त्याच्यात कोणताही स्वार्थ नसावा. निस्वार्थ सेवा ही मी नेहमीच म्हणते, निस्वार्थ सेवा ही ईश्वरा ईश्वरासमोर म्हणजे ईश्वराजवळ लवकर पोचते आणि निस्वार्थ सेवाच ही ईश्वर सेवा आहे. आणि गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला अनेक अडचणीही येतात. जी आपली परीक्षा असते, गुरुचरित्र पारायण करताना अडचणी येतात, ती आपली स्वामी दत्त महाराज परीक्षा घेत असतात. गेल्या वर्षी तर माझा अनुभव असा होतो का मला गुरुचरित्र पारायण करतानाच खूप जांभई यायच्या. लगातार तीन दिवस मला गुरुचरित्र पारायण करतानाच असं आळस यायचा. मग तो मी नंतर विचार केला असं का होतं, तर ते आपल्या घरातल्या ज्या निगेटिव्ह शक्ती होतात, ज्या आपल्या वाचनाने ते जागृत होतात आणि ते आपल्याला हे पर हे कार्य करण्यापासून परावृत्त करत असतात. माझं एक म्हणणं आहे की तुम्ही आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्र पारायण करावं. आणि कारण की जे चार वेद आहेत तर गुरुचरित्र पारा गुरुचरित्र ग्रंथ हा आपला पाचवा वेद मानला गेला आहे. जरी म्हणून आयुष्यात क एकदा तरी ही गुरुचरित्र पारायण करून ही सेवा स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करून आपलं आयुष्य सत्कर्मी लावावं. अशा प्रकारे इथे मांडणी केलेली आहे. मी साध्या प्रकारेच मांडणी करते. स्वामींचं सकाळी ही दुधाने अभिषेक आणि दुधाने, चंदनाने आणि पाण्याने अभिषेक करून घेतला. इथे मंगल कलश मांडून घेतला स आणि मग दत्त स्वामींना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून घेतला. आणि जे मी दुपारी जेवण जेवणार तेच नैवेद्य मी स्वामींना दाखवते. म्हणजे जे आपण खाणार आहोत सकाळ संध्याकाळ तेच आपण स्वामींना नैवेद्य म्हणून रोज दाखवायचं. आणि काळात मी कोणते नियम पाळते? पारायण काळात मी मी कांदा लसूण वर्ज्य करते आणि घरात मांसाहार कडकडीत वर्ज्य, म्हणजे आमच्या घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार बनवलाच जात नाही. आणि बाहेरही म म्हणजे घरातील कोणतीही व्यक्ती बाहेरही मांसाहार करत नाही, त्याचा काही संबंधच नाही आहे. आणि त्या त्याचबरोबर आपण जे फरशीवर झोपतो चटई टाकून, त्याप्रमाणे परान्नवर्ज, ब्रह्मचार्याचं पालन करायचं सप्ताह काळात, म्हणजे गुरुचरित्र पारायण होतो त्याचं उद्यापन होईपर्यंत म्हणजे आठ दिवस. आणि मा मांसाहार घरातही बनवायचं नाही, घरातल्या इतर व्यक्तींनीही खायचं नाही आहे. आणि कांदा लसूण वर्ज्य, असं सात्विक जेवण आपण घ्यायचं. आणि जर आपण पहिल्या दिवशी चपाती खाल्ली असेल तर आपण कंटिन्यू सात दिवस चपातीच खायची. जर भाकरी खाल्ली असेल तर तुम्ही कंटिन्यू सात दिवस भाकरीच खायची. आणि जर म्हणजे आपल्याला जर वाचण्याची इच्छाच असेल आणि काही आता वयस्कर लोक आहेत त्यांना गुडघ्यांना त्रास वगैरे होतो तर त्यांनी खुर्चीत वगैरे बसून वाचलं तरी चालतं. क शेवटी आपला शेवटी आपला आंतरिक भाव महत्त्वाचा असतो. आपण किती मनापासून सेवा करतो, आपल्याला किती कळकळ आहे सेवेची, तेच मा तेच महाराज बघत असतात. म्हणून जसं जमेल तसं तुम्ही पारायण करा, परंतु नक्की दत्त सप्ताहात गुरुचरित्र पारायण करा, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करा किंवा गुरुचरित्र पारायणाचा चौदावा पंधरावा अध्याय तुम्ही नक्की वाचा. नाहीच काही जमलं तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत तरी एकदा नक्की पठण करा. नैवेद्य असं अशा प्रकारे दाखवा. मी खडीसाखरेचा नैवेद्य सकाळीच ठेवलेला आहे. नंतर सर्व मांडणी झाल्यानंतर आपण एक माळ श्री स्वामी समर्थांची, गणपती अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं आणि मगच ग्रंथाला ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करायची. स ग आज म्हणजे आज गुरुवार, आज पहिला दिवस होता पारायणाचा, म्हणून एक ते नऊ अध्याय आपल्याला होते. हे एक ते नऊ अध्याय वाचायला मला अडीच तास लागले. जर तुम्ही पहिल्यांदाच जर गुरुचरित्राचं पारायण करणार असाल तर तुम्हाला पहिले एक ते नऊ अध्याय वाचायला साधारणतः पावणे तीन तीन तास लागणारच. मला आज अडीच तास लागले पहिले एक ते तीन अध्याय पूर्ण करण्यासाठी. आणि त्याच्यातच अभिषेक आणि मांडणी करायची होती म्हणून म्हणजे तो अर्धा पाऊण तास आपला जातो. म्हणजे साधारणतः हे करण्यासाठी चार तास तरी लागतात पहिल्या दिवसासाठी, असं आपण पकडून चालूया. आणि सग सर्व झाल्यानंतर आपण संध्याकाळच्या वेळेस विष्णू सहस्त्रनाम, हे जे विष्णू सहस्त्रनाम आहे याचं पठण करायचं. विष्णू सहस्त्रनामाचं पठण का करायचं? का जे गुरुचरित्र पारायण करताना आपल्या ज्या चुका झालेल्या असतात, आपल्याकडून काही चूक झाली असेल तर आपल्याला स्वामी दत्त महाराजांकडनं विष्णू सहस्त्रनाम पठण करून क्षमा मागायची असते. तर माझ्याकडून नकळत नकळत कोणतीही चूक झाली असेल तर ती ही तर मी त्याच्यासाठी क्षमस्व आहे. म्हणून गुरुचरित्र पारायणाच्या सातही दिवशी आपल्याला संध्याकाळी हे विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. आणि हे गुरुचरित्र पारायणासाठीच नाही तर तुम्ही द मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी प्रत्येक गुरुवारी नाही, प्रत्येक दिवशी विष्णू सहस्त्रनाम.
भगवान विष्णूंना आणि महालक्ष्मीला समर्पित आहे. कारण स्कंद पुराणात म्हटलेले आहे की म्हणजे भगवानांनी स्वतः सांगितलेलं आहे की ही मार्गशीर्ष महिना हा माझा महिना म्हणून माझा अंश म्हणजेच मार्गशीर्ष महिना आहे. म्हणून याच्यात विष्णू भगवानांची जास्तीत जास्त सेवा करा. विष्णू भगवानांची सेवा केली तर आपली महालक्ष्मी माता आपल्यावर आज तशी सदैव प्रसन्न राहील. आणि ज्या ज्या घरात लक्ष विष्णू सेवा होते त्या त्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. तर झालेली सेवा ही स्वामी महाराज दत्त महाराजांच्या चरणी ही समर्पित करते. आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.